नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो एक वेगळी माहिती, अतिशय महत्त्वाची माहिती. आता शेतकऱ्यांना शेतीमधून सर्वात जास्त फायदा मिळवता येणार, याच्यासाठी आपल्याला काय लागवड करायची आहे तर चिया सीड. चिया सीडच्या माध्यमातून आपल्याला लाखो रुपये आता कमवता येणार आहे. मग याच्यासाठी पिकाची लागवड कशी करायची, बियाणे कुठून मिळणार, याविषयीची सर्वात महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार. बघा, भरपूर प्रमाणामध्ये शेतकरी आता व्यथित आहे की आपण कोणती पिके घ्यायची, कांदा असेल, टोमॅटो असेल, अशी वारंवार पारंपरिक पिके घेऊन शेतकऱ्यांना फायदे असा नफा मिळत नाही. परंतु आता एक वेगळं पीक आहे ज्याचं पहिल्यांदा सुरुवात अमेरिकेमध्ये झाली होती, हे आहे चिया सीड. मग चिया सीड नेमकी काय आहे तर ह्या एक विशिष्ट प्रकारच्या बिया आहे. याचा वापर मोठ्या प्रमाणात मेडिकल असेल, आयुर्वेदिक असेल, हाडांचा उपचार असेल, दातांचा उपचार असेल आणि याचे बाजारभाव दोनशे ते हजार रुपये किलोप्रमाणे आहे. तर याचं लागवड कशी करायची, हे बियाणं कुठून मिळणार आहे, याचं उत्पन्न किती आणि एकरी खर्च किती, हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो. चिया सीड चिया सीड हा मुख्यतः फॉरेनचा ब्रँड आहे. या फॉरेनच्या बिया आपल्या भारतामध्ये लागवड करणं सहज शक्य आहे. यांना असं विशिष्ट अशा प्रकारचं कोणतंही वातावरण लागत नाही, कोणत्याही प्रकारचं विविध फवारा लागत नाही आणि याच्यातून आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदा मिळू शकतो. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत चिया सीडचा प्रयोग फारच कमी शेतकऱ्यांनी केलेला आहे, परंतु एम पीमध्ये भोपाळ भोपाळमध्ये या चिया सीडचा प्रयोग मोठ्या प्रमाणात झाला आहे. मग चिया सीड म्हणजे काय आहे की एका विशिष्ट प्रकारच्या बिया आहे, यांची लागवड केल्यानंतर त्या बिया मार्केटमध्ये त्या बी विकले जाते. जसं आपल्याकडे जवस असतो, जसं आपल्याकडे जे काय तांदूळ असते त्या प्रकारचे एक विशिष्ट प्रकार अशा प्रकारे त्याचं झाड असतं आणि त्या शेंगांमध्ये हे बियाणं येत असतं. या बियाण्याची मार्केटमध्ये साधारणतः जर आपण गुगलवरती जर गेलं तर दोनशे ते हजार रुपये किलोप्रमाणे याच्यामध्ये मार्केट रेट आहे. आता जर बघा, जर एकरी आपण लागवड केली तर किती उत्पन्न मिळणार आहे. आता बघा, सर्वात आधी मेडिकलदृष्ट्या जर आपण बघितलं, चिया सीड हा हाडांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये दात मजबूत होत आहे, त्याच्यानंतर वजन कमी करण्यासाठी असेल, शरीरातील दुर्गंधी कमी करण्यासाठी असेल, असे तीन ते चार चिया सीडचे सर्वात महत्त्वाचे उपयोग आहे. पहिला उपयोग जो आहे, हे जर चिया सीड तुम्ही कंटिन्यू खाल्लं तर पाच ते दहा किलो वजन कमी होतं आहे. हाडांच्या बळकटीसाठी, त्याचबरोबर आयुर्वेदिकदृष्ट्यासुद्धा हे महत्त्वाचं आहे. मग आता या चिया सीडची लागवड कोणत्या जमिनीमध्ये करू शकतो आपण? कोणत्याही प्रकारच्या महाराष्ट्रातील जमिनीमध्ये या चिया सीडची लागवड करू शकतो. हे पेरलं तरी चालतंय, वाफ्यात लावलं तरी चालतंय. त्यानंतर याला विशिष्ट प्रकारचे कोणतेही फवारे लागत नाही. जे इतर पिकांना फवारे लागतात तेच साधारणतः फवारे आपल्याला लागतात. आता याच्यामध्ये लागवड कशी करायची, बियाणं कुठे उपलब्ध आहे, तर बघा अठरा इंचावरती याची पेरणी केलेली असते. अठरा इंचावरती पेरणी केल्यानंतर याला विशिष्ट प्रकारचं वातावरण लागत नाही. जसं आपण इतर पिकांची लागवड करतोय त्याच पद्धतीने लागवड करायची. याच्यासाठी विशेष मशागत लागत नाही, फवारे लागत नाही. आता हे बियाणं कुठं उपलब्ध आहे तर आपल्याला ऑनलाईन याचं बियाणं उपलब्ध आहे, किंवा जर आपल्याला बियाणं पाहिजे असेल तर कमेंट करा आणि विक्रीसुद्धा व्यापारी आपल्या घरी येऊन करणार आहे. साधारणतः एकरी जर बघा, जर दोनशे रुपयाचा जरी बाजारभाव मिळाला, एकरी जर आपण बघितलं पन्नास क्विंटल जरी निघालं तरी आपल्याला दहा ते पंधरा लाख रुपये सहज उत्पन्न अपेक्षित आहे. जर अशा प्रकारे बघा ब्रँडला जर तुम्ही दिलं तर पर ग्रॅम दोनशे रुपये दोनशे ग्रॅमसाठी किंमत आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.